अलकुडी येते मित्रांनो. आलो आलो भैया. आणि आत कशाने गेलं असं?
तिकडून दरवाजा आहे जरा आत मग.
आतनं दरवाजा आहे,
तिथनं जाऊन आत ना
आत आहे का? आत नाही.
आत गेला तुम्ही बाहेर उभारलाय म्हणताना मी बाहेर होतो.
तिकडं हे यातनं येईल म्हणताना.
चला बघू, इकडं नाही येते व खिडकीत नाही. हा कुठं दिसतंय?
दिसते या बाहेर ना त्या ह्याच्यात.
हा, बाहेर बाहेर मग मग
नाही घोणच लय निघाल्या त्या भ्यात झालं या कुठ.
नाही दोनच नव.
इथंच आल्या बघा.
आणि मित्रांनो हो का कसलं साप आहे बघा निफार.
होय होय, बेडा खायला लागले या, बेडा खाल्ले या.
आणि एवढा आत कुठनं गेलं हे असं?
इथनंच गेलं या.
खाऊन दे खाऊन दे त्याला, ते खायला.
धामण आहे काय?
हा हा धामण आहे, मोठाच्या मोठा धामण आहे, धामण आहे धामण.
धामण आहे का नाग?
त्याने बेडा खाल्ले वाटतं.
हम्म.
मग मारते सर.
खाऊन त्याला बऱ्याच कष्टातून ते भक्ष्य भेटतंय हो. ते एवढ्या सगळा पार करून तिथं जाऊन बेडूक खायलंय तुमचं खायला.
खायले खाल्ले.
आणि मित्रांनो बघा साप कसा आहे, किती त्यानं घाण केला आहे बेडूक खाण्यासाठी. मोठाच्या मोठा साप आहे आणि भक्ष्य खाण्यासाठी आलेला आहे.
का टाकायचं काय?
त्यानं बेडूक जे धरलाय ना भैया, ते किती मोठं धरलाय बघा, खतरनाक असं धरलाय.
हम्म.
ते पण त्याचा पण वाईट वाटालय त्याला, त्याला लय वाईट वाटालय या. तेच तोंड बघा की किती मोठा आहे आणि धरलंय या.
पड्या शेपाट तिकडे गेले
हम्म
लांब आहे चांगलं.
आहे ना, लांबड आहे.
आलतं एक दिवशी यायला गेलं.
हे काय साप तुम्हाला मदत करणार आहे सोडा, धोका नाही. गोनस नाग असेल तर प्रॉब्लेम आहेत.
हम्म.
त्यानं किती मोठं धरलंय बघा आणि ते बेडूक पण गप बसलंय या.
पण कसं जर असलं भ्या वाटतंय नाही.
सापाचा जबडा मित्रांनो किती मोठा झालाय, तो व्हिडिओद्वारे मी दाखवलेला आहे. जबरदस्त असं भक्ष्य धरण्यासाठी सापांना भयंकर त्रास होतोय. बेडूक पण जिवंत आहे, साप पण जिवंत आहे.
मोठा असा रॅट स्नेक मित्रांनो, बघितले की लोकांना भीती वाटेल असा साप आहे.
इकडे कसा तिकडे असायचा.
त्याला पकडणं
तिथनं इकडं आलं, इकडे तिकडे कशाला इकडे?
धामण केवढी असते ना?
बघा ना किती फार मोठे आहे बरं का भैया दामन आहे ना, जास्त आहे, पाच फुटापेक्षा पण जास्त आहे.
ते पाच फूट नाही का? पाच फूट.
त्याच्या मागणं शेपाटी आणले.
ते बसल्यानं वाघ म्हणून सांगितलं हे बंद झालं.
त्या बेडकाचं मला बघू वाटतं ना,
अरे बेडा मारणार आहे ना.
विचार त्याला.
मरणार, मेलं जाणे मारतो.
धरून जाऊ आपण. आणि श्रद्धाला आणलं नाही का?
श्रद्धाचं दुखालय हो, झोपल्या. कसलं मोठं आहे बघा की, ताकद एवढा मोठा साप बघितल्यावर आत काय जाते.
ते पळून आला बाहेर, हे चाललेला.
त्यामुळेच थांबले इथं, नाहीतर बेडग नसतं म्हणजे.
ते काय दिसते?
तुम्हाला तर सगळ्यांना लक्षात आलं की बेडूक खायला साप येतोय. तिथं बेडूक आला नसता बाथरूम मध्ये तर इथं साप आला नसता. आणि तो खायच्या नादात त्याला कळणं पण झालंय मी एवढ्या जवळ येऊन बसलोय. सापाला साप पण खातेत बरं का भैया.
होय.
हा हा दामन साप का मी मारायचा नाही आणि बाहेर सोडायचा नाही म्हणतोय, कारण ते की नाग सापाची पिल्ली नाग साप खातात हे बसून. आता मित्रांनो प्रॉब्लेम आहे, एकदा एकदा ते असं तोंडात धरतंय बेडूक आणि तसंच पळत या.
त्याच्या ह्याच्यात असलं तर ते पळणार हो.
हा
बघा की त्याला काय त्यांना हे केलं त्यांनी.
धरले.
नाही नाही, खायला आले हो. खाल्ल्याशिवाय धरत नाही ते.
आता जेवत्या ताटावरून आपण पण कोणाला उठवत नाही भैया.
दहावी नाही
हा
दहा नाही.
पाहिलं लय मोठे.
लय मोठे पाहिजे इथं दामन. विषारी साप तुमच्या घरापाशी फिरकणार नाही, नाही फिरकणार.
हा.
हा जरी साप तुमच्या पाशी झाला अजिबात कुठले साप येणार नाही.
हम्म.
दंड्याच्या दंड धामणीला नाही दामन.
कसं काय बरं धामीला भेटेच हे? हॅलो.
ते बघा
गेलो की मी तुम्ही जाताना.
बेडूक दाव ग, बेडूक बघ कसा आहे.
अरे बेडा मोठा झाला.
बेडकच तोंड वर. तुझं सोडल्यावर भितडावर हा
चढला असता.
नाही बेताडावर चढलं नसतं नसतं.
नसतं. आम्ही ते भिताड करते म्हणूनच बघितलं.
चालतंय चालतंय.
कसलं लांब. लय मोठा आहे.
बघू इकडे.
हे
नाही, व्हिडिओ व्हिडिओ धरा.
कसले मोठे बघा की.
धरण्याची साप पद्धत पाहिली. आणि तुम्ही सगळीजण ऐका माझं. नाही हो, निष्ठत नाही हे तिथे, निष्ठत नाही. सगळीजण दोन मिनिटं ऐका. तुम्हाला वस्तीवर पटलं तर चाव म्हटलं तर हा साप तुम्हाला चावत नाहीये भैया. हा साप जर मी लांब नेऊन सोडला तर तुम्ही सगळीजण लक्षात घ्या, घोण साप लय आले अलकुडे या भागात. हा साप जर मी खरंच लांब सोडला तर खरंच तुमचं वाईट होईल. ऐका माझं, तुम्हाला कुणालाही चावणार नाही.
लय भेटत
एवढा भयानक तुम्हाला हा साप दिसतोय ना, कुणाला काहीही करणार नाही. तुमचा रक्षकच आहे विषारी सापापासून. दामन साप आहे बिनविषारी. बघा तो एवढा मोठा आहे, चाव म्हटलं तर चावणार नाही. कुणाला जरी चावला तर मला एवढा मोठा धरत आहे. बघा किती छान आहे बघा. हा चाव म्हटलं तर या बिचारीला चावणार नाही.
नाही चावत वाटतं.
आम्ही काय जादू केली का? नाही हो चावत आहे मम्मीचे लाडके. चावला का? आणि काय तुमचं नाव काय?
शोभा माणिक पाटील,
शोभा माणिक पाटील म्हणून आहेत अलकुडच्या. मी प्रत्येकांना ओरडून सांगतोय की हे साप पाहिजे तिथं पर्यावरणात.
डेप्युटी सरपंच आहे.
हे साप गेले तर विषारी गोनस साप येतील. आणि या माऊलींचं शतश अभिनंदन आहे. मग सगळीजण विचार करून सांगा, पॅक करून न्या म्हणला तर नेतो तुम्हाला विचार, नाहीतर हा राहून दे, इथं सिक्युरिटी आहे तुमचं. हा
नाही भ्या वाटते ते पोरं बिर भेटते
नको बारकी पोरं आहे.
अहो साहेब काहीच करत नाही ताई, बारक्या पोरना
त्या.
आम्हाला काय वाटत नाही सोडा, मी एवढे हे आहे.
नाही, पण तुम्हाला धोका आहे बघा.
पण घेऊन जा.
गोनस साप इथं वाढतील बघा तुम्हाला. आणि विचार करा, मला धरा म्हटलं तर मी नेतो, नो प्रॉब्लेम, काय नाही आहे.
ए सनी के
आलं का लक्षात? अहो माऊलीन धरलाय बघा, काय असं खोटं नाही आहे.
ये के बाळा
त्याच्यात अडकवू नका त्याला. मग तो चावायचा असता, घाण असता तर तो चावला असता ना, बरोबर आहे ना? तो चावला असता.
हम्म
काय
धरा की
धरणारच काय?
करता?
धरा के धरा.
धरणारच काय?
तो एवढा मोठा साप, दंड्याच्या दंड्या, किती मोठा आहे बघा हा साप. तुम्हाला वाटतोय का भैया किती मोठा आहे बघा, भयंकर असा मोठा असला साप दहा दहा वर्ष होत नाहीत मोठे साप मानवी वस्ती. आलं लक्षात? जबरदस्त असा साप आहे. आणि हा उंदरं खायचं मशीन नाही, कणाकण उंदरं खातोय. गोनच एखादी विली तर तिची पिल्ली खाईल. आणि हे नेऊन जंगलात सोडायचं सोनं काय फायदा, आणि गोनच घराभोवतानी ठेवायचं. बरोबर आहे ना मामा? असता विचारी मी पण सोडला असता, बरोबर ना ताई? तुम्ही मला फॉलो केलं असतं तर तुम्हाला कळेल.
आपण भेटते की सगळेजण.
तुम्ही सगळेजण म्हटला तर इथं राहून द्या हत्ती घासात तुमच्या.
हा बरोबर.
नको नको,
नको मग आणा ठिक्क घ्या ताई, ताई घ्या ठिक्क घ्या, घ्या ठिक्क घ्या ठिक्क.
इकडं तिकडं.
आमच्या घरात नेऊन सोडतो, खाऊन देऊ उंदरं. काय तुम्हाला सोन्यासारखा साप नको आहे.
हॅलो.
होय.
तुम्ही म्हणणार युजूभाऊला कशाला बोलवलं, घोणस विषारी साप असते तर ठीक आहे ना ताई, करा.
हा बोला की.
आणि मित्रांनो अलकुड गाव येथे घर मालकाचं नाव काय भैया?
घरात.
शहाजी पाटील.
शहाजी पाटील म्हणून आहेत.
चांगले का?
त्यांच्या घरी हा फार आत बाथरूम मध्ये आल्यामुळे रेस्क्यू केला. बिनविषारी धामण जातीचा साप येतो. अलकुड गावामध्ये घोणस सापांचं प्रमाण दंडोबा वनक्षेत्र असल्यामुळे भरपूर प्रमाणात झालेलं आहे आणि थंडीचा मॅटिंग स्प्रेड चालू आहे.
हा, कितीला घ्यावं? हो या, करा आली.
प्रत्येकाने सावध राहणं गरजेचं आहे. या माऊलीचं पण अभिनंदन.
नाही नाही ताई,
खऱ्या अर्थानं साप वाचवण्यापेक्षा अशा माणसांची भीती दूर करणं हे एकमेव ध्येय आहे मित्रांनो, आणि तेच कुठं तर सिद्धीला जाईल.
हा,
ताई त्याला
नाही ते काय.
मित्रांनो अलकुड गावामध्ये आत्ता जो धामण मोठा साप पकडला तो हे शेतकरी आहेत अलकुडचे, यांचं अभिनंदन. मी प्रत्येकाला सांगतोय की धामण साप पाहिजे. तुम्ही आता बोलवून सोडायला लावला ऊसामध्ये, कारण या भागात घोणसचं प्रमाण वाढाले. हे साप असतील तर त्यांची पिल्ली आणि त्यांचं अस्तित्व कमी करतात. एकच घोणस सापावर पर्याय की धामण साप पाहिजे, अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक. आणि तो मित्रांनो मी सोडतो. नवीन वर्षाचा उपक्रम केलाय, साप सोडायचा आहे.
ए की.
बेल्या धरा,
ते जरा बघ. दाखवू दे.
साप एक आहे धामण, ज्याच्या याच आहे तुम्ही साप धामण आहे.
धामी नाही, धामी दाखवू दे की. हे की उसात सोडणार आहे रे ते पण कोण
आणि
कशाला?
हे जाऊ दे, कोणच बिनच खाते.
एक गोष्ट आहे की घोणस साप या भागात लई वाढायला, वर सर्प मित्रांनी सोडलेले किंवा जंगल असल्यामुळं, आणि ते साप वाढलेले साप आणलाय की मी चांगला दुसरा साप आणलाय की पिल्ली खायला.
जाऊ जाऊ दे उसात. असं डायरेक्ट सोड नका जरा, हातात धरून. हा, हातात धरून सोडा की.
हा, हातात धरतो, हा. धामण साप आणलाय हो धरून, त्याची पिल्ली आणि उंदरं खायला.
कुठेतरी येईल बाबा पायात. आईचा.
हा हिथं धरला होता, वर आणला सोडायला भैयानं उसात त्याच्या सिक्युरिटी.
ते मग हिथं एक काय म्हणायला की
अरे ते पळ.
नाही नाही, हिथं सोडायचाय मोठाच्या मोठा उंदरं खायला.
तिकडे इकडे येईल, इकडे जाईल, उसात जाऊ दे.
नाही जातोय की उसात जातोय भैया. हा बघा हा साप आहे ना घोणसपेक्षा उंदरं खायला सगळ्यात भारी मशीन, सगळ्यांनी बारकाईने बघून ठेवा.
पप्पाला बोलू की.
हा आला तर याला जेवायला घाला, बेडूक उंदीर खातोय. तुमच्या उसात सोडायचा आहे,
ए जाऊ जाऊ दे उसात.
जाऊ दे उसात.
नाही जाऊ दे, सोडा.
नाही उसात उंदीर खायला सोडायचं,
अगं अगं घोणच बिनच हे खातंय की पिल्ली.
घोणस खातोय.
अ सोडा हो तुम्ही. अगं जाऊ दे, गबस का सोड तू गबस.
जाऊन दे, गप बसा, हा घोणस पाहिजे.
ए तू गबस ग.
जाऊ दे जाऊ दे, त्यांना कळणार नाही, त्यांना धोका नाही. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
अगं ते घोणच खाते, पिल्ली खाते घ्या जर चांडेला आहे का
घोणस खायसाठी सोडलेला आहे. हा बघा मावशी, इथं विषारी साप लय वाढल्यात, आम्ही धरून आणून सोडला.
ते धामी नाही, साप न होती नाग.
नाग देत असले ना विषारी तुमच्या धरला तो हा साप
आता ह्याने ऊस तोडाले.
तेवढं तिथे ते राहत नाही. जाऊ जाऊ सोडाव, काय नाही.
काय सुद्धा नाही, सगळीकडे उंदरं खातंय, घोणस वाढवून देत नाही. आणि तुम्हाला दिसला याला तर मला धरायला बोलवू नका.